नमस्कार मित्रांनो, Real Trade Marketच्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे अविनाश सावंत. मित्रांनो, आपण ऑप्शन सेलिंगबद्दल ऐकलं असेल तर ऑप्शन सेलिंग कशी केली जाते आणि ऑप्शन सेलिंगमध्ये प्रॉफिट कसं केलं जातं याबद्दल तुम्हाला मी आज थोडंफार व्हिडिओ आपला शेअर करणार आहोत. स्क्रीन रेकॉर्डिंग केलं आहे मी. जो फ्रंट पेपर ट्रेडिंग फ्रंट page हा पेपर ट्रेडिंगचा ॲप आहे जो लाईव्ह मार्केटमध्ये आपण प्रॅक्टिस करू शकतो. त्यावरती मी नेहमी प्रॅक्टिस करत असतो. माझा 4 वर्षाचा ॲनालिसिस आहे आणि बॅकटेस्ट आहे आणि मध्ये मध्ये मी ट्रेड घेत असतो. पण तुम्हाला मी इथे दाखवतो आहे की मी आज हा ट्रेल केला होता. मी स्टॉप लॉस बघा 110 होता, नंतर मग 90 केला, नंतर मग असं ट्रेल करत करत मी त्याला 10-10 पॉईंटच्या डिफरन्सनी ट्रेल करून त्याला 4000चं प्रॉफिट काढलं. मित्रांनो, स्टार्टिंगला सेलिंग केल्यानंतर काय होतं, आपण सेलिंगमध्ये अनलिमिटेड रिस्क पण असते, प्रॉफिट अनलिमिटेड असतं, पण टाईम डिके हा तुमच्या बाजूने काम करतो. बाईंगमध्ये तसं नसतं. बाईंगमध्ये तुमचं सायकोलॉजी काम करत नाही. बाईंगमध्ये तुम्ही लॉस जाऊ शकता, पण सेलिंगमध्ये तुम्ही पेशन्स तुमचे होल्ड ठेवू शकता, तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो. 500 1000 लॉस झाला तरी ते कन्वर्ट प्रॉफिटमध्ये होऊ शकतो. बाईंगमध्ये तसं बाईंगचं 1000 1500 जर लॉस झालं तर बाईंग प्रॉफिटमध्ये कन्वर्ट व्हायला मोठी मुवमेंट लागते, डाऊन किंवा अप ट्रेंडला, कॉल किंवा पुटला. पण सेलिंगमध्ये तसं नाही आहे. मार्केटने जरा थोडं रिव्हर्सल किंवा थोडंफार अप डाऊन केलं तर तुमचा प्रॉफिटमध्ये कन्वर्ट होतं तुमचं टाईम टिके होऊन, आणि त्यामुळे पण त्याला मार्जिन मोठं लागतं, मार्जिन मोठं लागतं. आता मला 10 लाख भेटलं तर त्याचे मी 19 लाख केले. पण मित्रांनो, असं स्लो स्लो तुम्ही बॅक टेस्ट करा, तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला ऑप्शन सेलिंग ही शिका, नंतर तुमचा 1.5 लाखाचा मार्जिन घेऊन तुम्ही कॉल पुट सेल करून ऑप्शन सेलिंग करू शकता. मी पुटचा माझा स्टॉपलॉस ट्रेल झाला होता आणि म्हणून कॉल मी होल्ड केला आणि त्याला ट्रेल करत गेलो. पुटमध्ये एक स्टॉपलॉस हिट झाला होता आणि कॉलमध्ये मी स्टॉपलॉस ट्रेल करत करत प्रॉफिट 4000पर्यंत घेऊन गेलो. मित्रांनो, ही स्ट्रॅटर्जी तुम्हाला जर हवी असेल तर तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करावं लागेल. मी तुम्हाला सविस्तर सांगेन. माझा पेड कुठला चॅनल पेड माझा कोर्स सध्या कोर्स कुठला पेड कोर्स नाही आहे, पण ज्याला कोणाला शिकायचं असेल त्याला फिजिकली येऊन भेटून मला ते शिकवू शकतात. मी तुम्हाला पूर्णपणे हेल्प करेन. जे लॉसमध्ये आहेत त्याला कोणाला त्याच्याकडे जर स्ट्रॅटर्जी व्यवस्थित नसेल कुठलीच आणि त्याला जर मार्केटमध्ये लॉस का होतो हे कळत नसेल तर त्याला मी पर्सनली ट्रेनिंग द्यायला किंवा शिकवायला तयार आहे. व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.